याच्यातला फरक जे मला काय म्हणायचं आहे ते तुम्हाला नेमकं त्यातनं कळेल. ठीक आहे, झालं, ते झालं. ते सांग. तिसरं, आता आपण म्हणतोय की शेड्यूल कास्टचा जो ऑर्डर होता एकोणीसशे छत्तीस ते पन्नासचा, त्या ऑर्डरमध्ये आपण दिसतो आहोत, तो छत्तीसचा ऑर्डर होता. हा नाही, हा नाही, हा हा पन्नासचा आहे, छत्तीसचा. हा एकोणीसशे छत्तीसचा ऑर्डर आहे, ज्याला शेड्यूल कास्ट म्हणून पहिल्यांदा आपण डेफिनेशन लावली तो ऑर्डर. आणि या ऑर्डरमध्ये आपण जे दिसतोय तुम्हाला, अनेकदा ऑर्डरचा उल्लेख करतो आपण, जे की छत्तीसचे ऑर्डर, छत्तीसचे ऑर्डर, तर तो हा छत्तीसचे ऑर्डर ज्यामध्ये आपण इथं स्पष्ट शेड्यूल कास्टच्या लिस्टमध्ये आपण Dhivar in the Bhandara district असं जो या ठिकाणी उल्लेख दिसतो आहे. मग हाच आपण हाच पन्नासचा ऑर्डर सुद्धा पाहूयात. हा पन्नासचा ऑर्डर आहे, याच्यामध्ये ज्या जाती आहेत ज्या छत्तीसच्या ऑर्डरमध्ये आहेत त्याच जाती बऱ्यापैकी जसं तशा पन्नासच्या सुद्धा ऑर्डरमध्ये आलेल्या आहेत. फक्त काही जाती ज्या आहेत त्या त्याच्यातनं सुटलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपला सुद्धा नंबर आहे. मला वाटतं धनुकच्या खाली आपण त्या ठिकाणी होतो, इथं धनुकच्या खाली आपण निघालेले आहोत पन्नासच्या ऑर्डरमध्ये. बाकी जाती जशाच्या तशा, धनुक तिकडे पण आहे इकडे पण आहे. तर तो झाला. मग आपण म्हटलं की शेड्यूल ट्राईबचा ऑर्डर, की आपण एस सीच्या पन्नासच्या ऑर्डरमध्ये नसेल आलो तर कदाचित होऊ शकतं ट्राईबच्या ऑर्डरमध्ये आलेलो असेल, तर ट्राईबच्या ऑर्डरमध्ये आपण कुठेच नाही आहोत. शेड्यूल ट्राईबचा ऑर्डर, हा शेड्यूल ट्राईबचा ऑर्डर, याच्यामध्ये आपण शेड्यूल ट्राईबचा एकोणीसशे पन्नासचा ऑर्डर आहे, याच्यामध्ये सुद्धा आपण नाही आहोत. म्हणजे पन्नासला शेड्यूल ट्राईबच्या पण ऑर्डरमध्ये नाही आहोत आणि शेड्यूल कास्टच्या पण ऑर्डरमध्ये आपण नाही आहोत. आणि एक महत्त्वाची गोष्ट की अख्ख्या इंडियामध्ये, अख्ख्या भारतामध्ये फक्त भंडारा जिल्हा हा शेड्यूल कास्टमध्ये होता, म्हणून आपल्या रिझर्वेशनचे एक तर अख्ख्या देशातला मासेमारी करणारा समाज आणि भंडारा जिल्ह्यातला ढिवर समाज अशा रिझर्वेशनचे मग आपल्याला दोन भाग दिसून येतात. मग त्याच्यामध्ये आपण जे गुंतलो, ज्या आरक्षणाच्या लढाईमध्ये गुंतलो, ते एकूण भारताच्या किंवा एकूण महाराष्ट्राच्या मच्छीमारांच्या लढाईमध्ये, आरक्षणाच्या लढाईमध्ये आपण गुंतलो, पण भंडारा जिल्ह्याचा जो आरक्षणाचा विषय होता त्यामध्ये मात्र आपण वंचित राहिलो, त्याकडे मात्र आपलं दुर्लक्ष झालं आणि मग पूर्णपणे आपली गोची जी आहे ती त्या ठिकाणी झालेली दिसते.
त्याच्यानंतर आपण आपल्या जे शासनाकडून जे आपण जे पत्रव्यवहार केलो आणि त्याच्यावर शासनाचे जे रिप्लाय आले ते रिप्लाय मी तुम्हाला दाखवतो आहे. हा पहिला सेन्ससचा पत्र आपल्याला प्राप्त झाला, ज्यांनी under secretary ministry of social justice empowerment Shastri Bhavan म्हणजे हा जे केंद्र केंद्र शासनाच्या सचिवांना, सामाजिक न्याय विभागाच्या सचिवांना हा पत्र दिलं होतं. सेन्सेस सेन्सेसचे जे रिसर्च ऑफिसर आहेत त्यांनी हा पत्र दिलं होतं. हा पत्र अठरा आठ दोन हजार बावीसला म्हणजे आपण मे बावीसला पत्र दिलं आणि आठ ऑगस्टमध्ये हा पत्र आपल्याला त्यांच्याकडनं प्राप्त झाला. याची कॉपी आपल्याला भेटली आणि हा सेन्ससचं पहिला पत्र आपल्याला शासनाकडनं आलेला होता. त्याच्यानंतर मग जे under secretary ministry of social justice जे एम्पॉवरमेंट दिल्लीत जे आहे, जे सेंट्रल गव्हर्नमेंटचे सामाजिक न्याय विभागाचे जे सचिव आहेत त्यांनी पत्र मग कोणाला पाठवलं तर वरचं त्याच्यावरचं त्याच्या खाली हा हा सामाजिक न्याय विभागाने मग पत्र महाराष्ट्राच्या the principal secretary department of social justice यांना तो पत्र दिलं, महाराष्ट्राच्या सेक्रेटरींना तो पत्र पाठवलं. तर हा पत्र मला वाटतं त्याच्या जवळपास म्हणजे तीस ऑगस्ट दोन हजार बावीसला म्हणजे जवळपास पंधरा दिवसाच्या फरकाने हा दुसरा पत्र सुद्धा आपल्याला केंद्राकडनं प्राप्त झाला. आणि त्याच्यानंतर आपण जे राष्ट्र राज्याच्या अनुसूचित जाती जमातीच्या आयोगाला जे काही पत्रव्यवहार दिलं, जो प्रस्ताव आपण सादर केला त्याच्यावरही आपल्याला जो त्यांनी एक पत्र दिलेला दिलं दिलेला आहे त्याच्यातच आहे, नाही दोन नंबर दोन नंबरला हा पत्र महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचं पत्र आहे. आणि अनेकदा त्यांना पत्र दिल्याच्या नंतर, स्मरणपत्र दिल्याच्या नंतर मग त्यांनी आपल्याला पत्र दिलं यांना सचिवांना, सामाजिक न्याय विभागाच्या महाराष्ट्र राज्याच्या सचिवांना. आणि त्यांना म्हटलं त्यांनी की ढिवर जातीला सन एकोणीसशे पन्नास पूर्वी असलेले अनुसूचित जातीचे आरक्षण पूर्ववत लागू करण्याबाबत असं विषय टाकून आमचा जे विषय होता त्याच्यावरच त्यांनी केलं. मी तो तुम्हाला सांगतोय की महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगास अर्जदार अखिल ढिवर समाज विकास समिती यांचे वरील विषयासंदर्भी संदर्भात निवेदन प्राप्त झाले आहे. अर्जदार यांच्या निवेदनाची प्रत सोबत जोडली आहे. अर्जदार यांच्यावर अन्याय झाल्याबाबत त्यांनी आयोगाकडे न्याय मिळवून देण्यासाठी तक्रार केली आहे. या प्रकरणी योग्य ती कारवाई करून परस्पर कळवावे, त्याची प्रत आयोगास कळवावी असा हा पत्र आयोगाने महाराष्ट्र राज्याच्या सचिवांना दिलेला आहे. परंतु याच्यावर आमचे अनेक प्रश्नचिन्ह आहेत की आयोग आयोग तर शिफारस करण्याचं काम करतोय, म्हणजे आयोग तिला एस सी एस टी मध्ये घ्यायचं की नाही हे शिफारस करण्याचं काम आयोगाचं आहे असं आपण जेव्हा म्हणतोय, कारण आयोग त्यासाठीच आहे असं आपल्याला आपलं संविधान सांगतं आहे. पण त्यांनी ते जे सचिव आहेत सामाजिक न्याय विभागाचे त्यांना उद्देशून तो पत्र दिलं. याच्यावर आपण आर टी I पण लावले की जे आम्ही मूळ कॉपी दिली त्याच्यावरनं तर तो पत्र नाही, तर स्मरणपत्र दिलं त्याच्यावरचा तो पत्र त्यांनी काढलं, त्याच्यामुळे आमचं त्या ठिकाणी गोंधळ झालं. मग जे आपण कंप्लेंट केलेली होती, जे मी तुम्हाला सांगवलो की हायलाईट जे करून आपण राष्ट्रीय अनुसूचित जातीचं जे पोर्टल आहे त्यांना पत्र पाठवलं. मग त्यांनी सहा महिन्यांनी म्हणजे चोवीस अकराला पहिलं पत्र दिलं मुख्य सचिवां सचिवांना महाराष्ट्र राज्याच्या, आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं आहे अनुसूचित जाति के पूर्व आरक्षण नीति का पालन करने के संबंध में. तर हा पत्र त्यांनी मुख्य सचिवांना दिला. याच्यात म्हटलं की निर्देशानुसार उपर्युक्त विषय पर राष्ट्रीय अनुसूचित जाति आयोग के ऑनलाइन पोर्टल पर याचिकाकर्ता से एक अभ्यावेदन प्राप्त हुआ है, जैसा कि संलग्न है, और आयोग ने भारत का संविधान तीन सौ अड़तीस के तहत उसे प्रदत्त शक्तियों के अनुसरण के मामले में जांच करने का निर्णय लिया है, असं राष्ट्रीय अनुसूचित जातीचा आयोग म्हणतो आहे. त्याच्यामध्ये मग जे आम्ही डॉक्युमेंट जोडलेले होते ते त्यांनी पाठवले. मला वाटते जे ऑर्डर पण जोडलेले होते ते ऑर्डर आपण एकदा दाखवा. ही सगळी कंप्लेंट आपण त्यांना टाकलेली होती. जे आपण अनुसू राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग आहे, जे नॅशनल कमिशनचं जे आयोग आहे, त्यांनी आपण जे पाठवलेलं ऑर्डर आहे ते कशा पद्धतीनं त्यांनी मार्किंग करून मुख्य सचिवांकडे पाठवलं ते पण आपण पाहिलं पाहिजे. हा आपला प्रस्ताव आहे, त्याला सोबत आपण जोडलेलं होतं. हा आपण ऑर्डर जो हायलाईट करून पाठवलेला होता, तर राष्ट्रीय कमिशननं काय केलं की मुख्य सचिवांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी त्यांनी ते त्या ठिकाणी टिक करून आणि त्याला सांकेतिक दर्शवून तो पत्र जो आहे तो त्यांनी पाठवला. अशा पद्धतीचं राईट जे आहे हे राष्ट्रीय आयोगाने करून मुख्य सचिवांना पाठवलेलं आहे, अंडरलाईन करून त्यांनी पाठवलेलं आहे. म्हणजे आपली जी गोष्ट आहे ती ही राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या लक्षात आलेली आहे, हे आपण या ठिकाणी गृहीत धरण्यामध्ये आता पूर्णपणे प्रामाणिकपणे ठाम झालेलो आहोत. तर हा राष्ट्रीय अनुसूचित जाती जमात जातीचं आयोगाचं पत्र आहे जो मुख्य सचिवांना गेलेला आहे महाराष्ट्र राज्याच्या.
अशा पद्धत प्र-, प्रकारे त्यांनी फुले मारून जे आहे ते पाठवलेलं आहे आणि त्याचं जे, अ, अहवाल जे आहे ते त्यांनी पंधरा दिवसामध्ये मागितलं आहे. तर जवळपास चोवीस अकराचा तो पत्र होता. मग याच्यानंतर काहीच त्यांनी पाठवलं नाही, म्हणून मग दोन तीन महिन्यांनी पुन्हा राष्ट्रीय आयोगाने एक स्मरणपत्र पाठवलं पुन्हा मुख्य सचिवांना. हे आत्ता, अ, अ, तिसऱ्या महिन्यामध्ये म्हणजे मार्च मध्ये अकरा मार्च दोन हजार चोवीसला हा पत्र पाठवलेला आहे. पुन्हा राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाने दोन पत्र हे मुख्य सचिवांना पाठवलेले आहेत. एक तर मूळ पत्र पाठवलं आणि एक दुसरं जे आहे ते स्मरणपत्र सुद्धा पाठवलेलं आहे. त्या स्मरणपत्रामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की उपयुक्त विषय के संदर्भ में आयोग द्वारा प्राप्त पत्र दिनांक चौबीस अकरा दो हजार चौबीस का तेईस का कृपया अवलोकन करें. इस विषय पर आपके द्वारा की गई कार्रवाई के संबंध में कोई जवाब आयोग को प्राप्त नहीं हुआ. आयोग द्वारा इसे गंभीरता से लिया गया है. आपसे अनुरोध है कि पत्र प्राप्ति के पंद्रह दिनों के भीतर मामले के संबंधित तथ्य और जानकारी सहित की गई कार्रवाई का रिपोर्ट आयोग को प्रस्तुत करो करो. तर हे राष्ट्रीय आयोगानंच म्हणजे आपली जी आपलं जे परिश्रम आहे, आपल्या समितीचा जे परिश्रम आहे ते कमी केलेला आहे आणि राष्ट्रीय आयोगाने स्वतः त्याच्यामध्ये हात टाकून, अ, महाराष्ट्र राज्याला जो म-, अ, अहवाल जो आहे तो मागण्याचं काम दोनदा केलेलं आहे, म्हणजे एकदा नाही तर दोनदा केलेलं आहे. मग नंतर आपण पुन्हा एका विषयाकडे टर्न होतो आहे की आपण म्हटलं की एस टीचं आरक्षण आम्ही अनेकदा मागितलं, तर एस टीच्या आरक्षणमध्ये, अ, जे आपले, अ, जे आप-, ज्याच्याकडे आपण नेता म्हणून, अ, ज्या बहुमोलांना पाहतो आहे, खऱ्या अर्थानं आपण बर्वे साहेबांचा, अ, अनेकदा नामोल्लेख करतोय, परंतु कृष्णाजी चाचरकर सर आहेत ज्यांनी एस टीचं आरक्षण मागितलं होतं त्यावेळेस अनेकदा फार प्रगल्भ अभ्यास त्यांचा त्या ठिकाणी होतो आणि त्यांनी सुद्धा तो बिल जो आहे तो राज्यसभेमध्ये मांडलेला होता. आणि लोकूर कमिटी जे मगाशी सरांनी सांगितलं त्या लोकूर कमिटी पुढे त्यांनी, अ, सगळे इंटरव्ह्यू जे आहे ते कृष्णराव चाचरकरांनी दिलेलं होतं. त्याची अत्यंत महत्वाची, अ, जी मुलाखत आहे मी तुम्हाला थोडक्यामध्ये वाचून दाखवतोय, मग पुन्हा पुन्हा, अ, आपण पुढे जाऊया. याच्यामध्ये नाग, विदर्भ, धीवर, ढेमर, भोई, कोली, कहार, केवट, पालेवार समाज, नागपूर अशा पद्धतीचं एक, अ, समिती तयार करून त्यांनी, अ, राष्ट्र, अ, अ, एस टीचं जे आरक्षण होतं, अ, या शेड्यूल ट्राईबचं, त्यासाठीची जी मागणी आहे ती केलेली होती आणि त्यामध्ये हा त्यांचा इंटरव्ह्यू अत्यंत खूप चांगलं, अ, हे दिलेले मोठं होईल का थोडंसं? हा, तर श्री चाचरकर म्हणतायत, अ, की सभापति जी, अ, माननीय सभासद, हमारे समाज के बारे में जो मौका हमको दिया गया है, अ, उसके लिए हम आप में, आपके बहुत आभारी है. हमारा समाज बहुत पिछड़ा का पिछड़ा हुआ और आदिवासी है, या ठिकाणी ते असं आपल्याला म्हणताना दिसत आहेत. आदिवासी है वह ऐसे कि इसका रहन सहन बहुत पिछड़ा हुआ है और सरकार का इसको सहयोग मिलकर इसका विका-, विकास होना बहुत जरूरी है. ज़्यादातर वे नाग नदी और नामों के किनारे रहते हैं, नालों के किनारे रहते हैं और इनकी एक अलग भाषा और इनके जाति विवाह इतने निराले हैं कि जो हिंदू लोगों से बहुत अलग है, बिलकुल अलग है. म्हणजे हिंदू लोकांपेक्षा या समाजाचे जे काही विधी परंपरा किंवा त्यांच्या जे काही रहन सहन आहे ते फार वेगळे आहेत, असे कृष्णाजी चाचरकरांनी हे एक त्या एस टीचे आरक्षण मागताना त्यावेळेस म्हटलेलं आहे. म्हणजे ही सुद्धा गोष्ट आपल्याला याची दखल घ्यावी अशा पद्धतीचा हा जो भाग आहे. इनके खास देवतो जे देवता आहेत ते दुलादेव आणि नारायण देव सटवी और भरी आहेत. म्हणजे आपलं जे आपण देव म्हणतो की नारायण देव आणि दुलादेव हे जे आपण वारंवार नाव घेतो की ते त्यांचा सुद्धा उल्लेख उल्लेख जो आहे तो त्यांच्या याच्यामध्ये आलेला आहे. हे कृष्णाजी चाचरकर सरांचा इंटरव्ह्यू आहे जे राज्यसभेच्या बिलमध्ये आहे. हो, तर याला आपण थोडं शॉर्टमध्ये मी घेतो आहे. एक जे आहे हा रेफरन्स जो आहे त्यांनी एकोणीसशे सोळा सेंट्रल प्रोव्हिजन सरकार के आदेशानुसार रसेल और राय बहादूर हिरालाल, जे आपण डॉक्युमेंट्सवर अनेकदा चर्चा करतोय की रसेल आणि हिरालाल, तर यांचे जे रेफरन्स आहेत ते एस टीच्या अनुषंगाने आपल्याला आढळत आहेत. ते अनेकदा तुम्हाला पूर्णपणे बसून त्या ठिकाणी मला वाटतं तुम्ही कधी तुम्हाला ते एव्हिडन्स मिळाले तर तुम्ही निश्चित वाचा, त्याच्यामध्ये अत्यंत हे आहे. त्याच्यानंतर आपल्या भंडाऱ्यामध्ये एक ढिवर समाज विकास मंडळ जे ते चालू झालेलं होतं, ज्यावेळेस एकलव्य शेरा या ठिकाणी काम करायचे आणि त्यावेळेस एक त्यामधनं एक पत्रव्यवहार करण्यात आलेला होता की विषयामध्ये त्यांनी ढिवर जातीला अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करण्यास करिता केंद्र शासनाला शिफारस करण्याबाबत असा विषय आहे आणि सब्जेक्टमध्ये जे आहे त्यामध्ये त्यांनी अनुसूचित जाती जमाती एस टीचे आरक्षण द्यावं असं त्या ठिकाणी उल्लेख केला आहे. त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांना तो निवेदन देण्यात आलं आणि त्यांनी काय केलं की दोन्ही संबंधित दोन्ही डिपार्टमेंटला, एस टी आयोगाला आणि एस सी आयोगाला दोघांनाही पत्र पाठवलं आणि दोघांनाही म्हटलं की बाबा हा त्यांचा विषय आहे म्हणून ते त्यांनी त्याचं जे अहवाल आहे त्यांनी द्यावं. आणि मग एस टी वाल्यांनी ते फेटाळलं आणि एस सी वाल्यांनी पण फेटाळलं आणि जवळपास हा पत्रव्यवहार तशा पद्धतीने तो राहिला. आणि मग शेवटी पत्र आलं की ढिवर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याबाबतचा पत्र आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं की महोदय, आपल्या दिनांक वीस दहा दोन हजार एक तीनच्या वीस दहा दोन हजार तीनच्या पत्रातील मागणी संदर्भात कळवण्यात येते की अनुसूचित जमातीच्या यादीत समावेश होण्यासाठी केंद्र शासनाने खालील निकष ठरवले आहेत. प्राथमिक अवस्थेतील जीवन राहणी, भिन्न संस्कृती, भौगोलिक वेगळेपणा, सर्वसाधारण समाजाशी संपर्क ठेवण्यातील मुजरेपणा व मागासलेपणा. ढिवर ही भोई या जातीची तत्सम जात असून तिच्या भटक्या जमातीच्या यादीत समावेश आहे. तसेच ढिवर ही जात वरील निकष पूर्ण करीत नाही, त्यामुळे ढिवर जातीच्या अनुसूचित जमातीच्या एस टीच्या यादीत समावेश करण्याकरिता केंद्र शासनाकडे शिफारस करता येत नाही. हा मुद्दा जो होता एस टीचा आपला दोन हजार तीनच्याच काळामध्ये एस टीचा मुद्दा पूर्णपणे या ठिकाणी संपलेला होता.
मग आता आपण जे म्हणतोय की तुम्हाला अनेकदा प्रश्न पडतोय की अखिल ढिवर समाज विकास समिती जी आहे हे कुठून आली, कुठून हिचा जन्म झाला आणि कशा पद्धतीचा हिचं सगळं या ठिकाणी आपल्याला निर्माण झाली, तर याचे जे रेफरन्सेस आहेत, संदर्भ आहेत, ते मी तुमच्या तुम्हाला आपणा सर्वांच्या पुढे ठेवतो आहे की एकोणपन्नासला एक अखिल ऑल इंडिया ढिवर महासभा नावाचं एक त्यावेळेस एक समिती तयार झाली आणि ज्यांनी दोन दिवसाचं अधिवेशन घेतलेलं होतं. ज्यावेळेस भारताच्या संविधानाचं तयारीचं काम जे होतं ते सुरू होतं आणि त्यावेळेस जी ही ऑल इंडिया ढिवर महासभा जी आहे यांनी एकोणपन्नासला जे दोन दिवसाचं अधिवेशन घेतलं त्यामध्ये हा सगळा अहवाल जो आहे त्यांनी शासनाला पाठवलं होतं एकोणपन्नासला. आणि ही बाब जी आहे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस कायदेमंत्री होते त्यावेळेसच बाबासाहेबांच्या निदर्शनास आणून दिले की या समाजाचा जो आरक्षण आहे तो schedule tribe or schedule caste म्हणजे कुठलाही, तर दोनपैकी यांना कुठेतरी जिथं जिथं जमतंय त्या ठिकाणी यांना त्यांचे जे अधिकार आहे ते द्यावं. या समाजाची जी स्थिती आहे ती अत्यंत मागासलेली आहे. शैक्षणिक, सामाजिक किंवा फायनान्शियल जी काही सिच्युएशन आहे ती या समाजाची मा-, मागासलेली आहे. तसं पत्र त्यांनी त्यावेळेसच्या शासनाला पाठवलं होतं तीस सहा एकोणपन्नासला. हे ऑल इंडिया ढिवर महासभेचं पत्र जे आहे, जे अखिल भारतीय ढिवर महासभेचं पत्र आहे, यावेळेस त्यांनी बारा दहा एकोणपन्नासला म्हणजे बारा ऑक्टोबर एकोणपन्नासला depu deputation of behalf of this Samaj meet Honourable Doctor Ambedkar and represent represent their case. The law minister was satisfied, ask and ask the deputation to forward this appeal through the provincial government on whose recommendation above action can be taken in this matter. म्हणजे बाबासाहेबांनी स्वतः या समाजाला आरक्षण भेटावं याच्यासाठी जी रिकमेंडेशन आहे ती रिकमेंडेशन या पत्रामध्ये आपल्याला केलेली दिसते. म्हणजे बाबासाहेबांनी आपल्या आरक्षणाच्या संदर्भात पहिली रिकमेंडेशन, पहिली शिफारस केलेली आपल्याला यामध्ये दिसते. आणि आता आपण म्हणतो की आपण एस टी आणि एस सी हा गोंधळ आपला कसा झाला तर तो सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. ज्यावेळेस संविधान निर्मितीचं काम चाललेलं होतं आणि शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबची यादी जी आहे ती फायनल होण्याच्या याच्यामध्ये होती, त्यावेळेस काही पत्र जे आहे ते राज्याच्या शासनाकडून केंद्राला गेलेलं होतं.